Wing commander Abhinandan यांचा मोदींना पाठिंबा. मोदींच्या प्रचारासाठी abhinandan मैदानात. काय आहे व्हायरल फोटो मागचं सत्य? लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी भाजपमध्ये अनेक सेलिब्रिटी सामील झाल्याच्या बातम्या येत आहेत. आता तर विंग कमांडर अभिनंदनही भाजपला पाठिंबा देत असल्याचं बोललं जात आहे. abhinandan यांचा हा फोटो खूप वेगानं व्हायरल होतोय. फेसबुक, ट्विटरसह सगळ्या सोशल मीडियावर हा फोटो व्हायरल होतोय. फोटो व्हायरल करून पाकिस्तानातून भारतात परतलेले विंग कमांडर abhinandan भाजपला पाठिंबा देत असल्याचा दावा करण्यात आलाय. आता व्हायरल मेसेजमध्ये काय दावा केलाय पहा. विंग कमांडर abhinandan यांनी भाजपला पाठिंबा देऊन मतदानही केलं. मोदींसारखा चांगला पंतप्रधान अजून कुणी होऊ शकत नाही. भारतीय वायुसेनेचे विंग कमांडर abhinandan यांचं MiG-21 विमान पाकिस्तानात कोसळलं. 27 फेब्रुवारी 2019 रोजी केलेल्या कारवाईत नंतर पाकिस्तानी सैनिकांनी abhinandan यांना ताब्यात घेतलं. पण 2 दिवसातच म्हणजे 1 मार्च रोजी त्यांना भारतात सोडण्यात आलं. आता loksabha निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्याचं मतदान 11 एप्रिलला झालं. त्यानंतर हा फोटो चांगलाच व्हायरल होतोय. फोटोत दिसत असलेली व्यक्ती अभिनंदनच असल्याचा दावा केला जातोय. abhinandan यांच्यासारखी मिशी दिसत असून फोटोतली व्यक्ती अभिनंदनच असल्याचं बोललं जातंय. पाकिस्तानवर धडाकेबाज कारवाई केल्यानंतर abhinandan यांच्या मिशीची स्टाईल चांगलीच चर्चेत आली. काहींनी abhinandan यांच्यासारखी मिशीची स्टाईल केली, पण आता abhinandan हे भाजपचा गमछा गळ्यात घालून प्रचार करत असल्याचं फोटोत दिसतंय. आम्ही दोन्ही फोटो एकत्र करून पाहिले. abhinandan यांच्या हनुवटीवर तीळ आहे. व्हायरल फोटोतल्या व्यक्तीच्या हनुवटीवर तीळ नाही. व्हायरल फोटोच्या मागे दुकानाच्या पाटीवर गुजराती शब्दात लिहिलेलं दिसतंय. म्हणजे हा फोटो गुजरातमधील असल्याचं समोर येत आहे. पण गुजरातमध्ये अजून मतदान झालेलं नाही. गुजरातमध्ये पहिलं मतदान 23 एप्रिलला होणार आहे. त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पहा. व्हायरल फोटो दिसत असलेली व्यक्ती abhinandan नाही. फोटो दिसत असलेली व्यक्ती गुजरातची आहे. abhinandan यांनी कोणत्याही पक्षाला पाठिंबा दिलेला नाही. सोशल मीडियावर काहीही व्हायरल केलं जात आहे. अशाच प्रकारे abhinandan यांच्यासारख्या दिसणाऱ्या व्यक्तीचा फोटो व्हायरल करण्यात आलाय. पण आमच्या पडताळणीत abhinandan यांनी मोदींना पाठिंबा दिल्याचा दावा असत्य ठरलाय.